हॅलो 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 आम्ही नऊ पासून आहोत नाही म्हणून सांगितलं रोल एवरीवन? आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीकोन एक ऐतिहासिक निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशननी घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल बहुमताला एक महत्त्व राहतो हे याच्यातून सिद्ध होतं आहे आणि दोन हजार एकोणीसचा एक जो बहुमत होता ज्याचा कुठंतरी अवमान झालेला होता त्यालाही महत्त्व प्राप्त होतं बहुमताला महत्त्व आहेच आणि केवळ बहुमताच्या आधाराला झालेला नाही आहे सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे म्हणजे वेळोवेळी पार्टीचं संविधान काय होतं त्याचं किती पालन केलं गेलं त्या निवडणुका झाल्या की नाही त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे अशा सगळ्या गोष्टींचा वापो किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसमध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलेलं म्हणजे हा दोन हजार एकोणीसचा फेरा पूर्ण झाला म्हणता येईल हे असं वगैरे काही मी म्हणणार नाही पण मला असं वाटतं की एवढं निश्चित आहे की आज जे ओरडत आहेत लोकशाहीच्या बद्दल त्यांनी खरं या ठिकाणी लोकशाहीचा मुर्दा पाडला होता आणि तो मुर्दा पाडल्यानंतर लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली आता ते जाऊ दे चपराक वगैरे म्हणत नाही देखिए ये बहुत ही अपेक्षित इस प्रकार का निर्णय था इसका कारण यह है कि अगर आप पिछले 10-15 सालों में इस प्रकार के मामलों में इलेक्शन कमीशन ने लगातार जिस प्रकार के निर्णय अलग अलग समय पर दिए हैं वो सारे निर्णय देखेंगे तो इसी प्रकार के निर्णय इसलिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार जी को मिलेगी इस पर हमारा पूरा विश्वास था बहुमत भी उनके पास है और संगठन भी उनके साथ है तो मेजॉरिटी पूरी की पूरी दोनों तरफ उनके साथ में हमको दिखाई पड़ती है मैं अजीत पवार जी को बहुत बहुत बधाई देना चाहूँगा दो के जो लोकतंत्र का जो बहुमत था उसके बारे में आप कहें देखिए दो में लोकतंत्र के साथ एक छलावा किया गया था एक मैंडेट को तोड़ा गया था जनता के मैंडेट के साथ धोखा किया गया था लेकिन लोकतंत्र की ताकत क्या होती है ये आज के लड़े ने दिखा दिया थैंक यू सर सफल लोक जनसेवा चैनल ला। लाइक करा शेयर करा सब्सक्राइब करा